शेतात शेती काम करत असताना विजेचा धक्का लागून वडिलासह दोन लेकरांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना Jalana तालुक्यातील वरुड येथे घडली आहे. विनोद तुकाराम म्हस्के वयवर्ष 32 यांच्यासह श्रद्धा म्हस्के वयवर्ष 10 आणि समर्थ म्हस्के वयवर्ष 7 या दोन चिमुकल्यांचाही दुर्दैवी अंत झाला आहे. वरुड शिवारातील शेतामध्ये विनोद तुकाराम म्हस्के शेती काम करत होते. शेतामध्ये मल्चिंग पेपर अंतरत असतानाच शेतातून विद्युत प्रवाह घेऊन जाणारी केबल तुटून म्हस्के यांना विजेचा जोरदार धक्का बसला. या विजेच्या धक्क्यानं विनोद म्हस्के जमिनीवर कोसळले. वडील जमिनीवर का पडले हे पाहण्यासाठी बाजूला खेळणारी श्रद्धा आणि समर्थ हे दोन चिमुकले वडिलांना उठविण्यासाठी गेले, परंतु विनोद म्हस्के यांच्या अंगात विद्युत प्रवाह असल्यानं या दोन चिमुकल्यांनाही विजेचा धक्का बसला. या दुर्दैवी घटनेत तिघांचाही तडफडून जागीच मृत्यू झाला. ही घटना विनोद म्हस्के यांच्या पत्नी यांनी पाहिल्यानंतर त्यांनी आरडाओरड केली. म्हस्के यांच्या शेतामध्ये सुरू असलेला आरडाओरडा ऐकून आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी धाव घेतली व विद्युत प्रवाह खंडित केला. त्यानंतर विनोद म्हस्के, श्रद्धा आणि सार्थक या तिघांना जालन्यातील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी तपासणीनंतर या तिघांना मृत घोषित केलं. या तिघांचेही मृतदेह उतरणीय तपासणीसाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. दरम्यान ही घटना वटपौर्णिमेच्या दिवशीच घडल्यानं गावासह परिसरात हळहळ व्यक्त केली जाते.